या वर्लीकरांना गेले दहा वर्ष ज्यांना आपण निवडून दिलं होतं त्यांनी दहा वर्षामध्ये लोकांकडे दुर्लक्ष केलं, त्यामुळे सर्वांनी निश्चय घेतलेला आहे, निश्चय केलेला आहे की या टायमाला बदल झाला पाहिजे आणि तो बदल यामिनी यशवंत जाधव यांच्या यांच्या वतीने धनुष्यबाण या निशाणीवरून सिक्का मारून लोक भरघोस मतांनी निवडून देतील आणि सर्व कार्यकर्ते आमचे सज्ज आहेत.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता वरळी गांधीनगर येथे शिवसेना मध्यवर्ती कार्यालय, शिंदे गटाच्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित आहेत. आपल्यासोबत शिवसेनेचे साईकिरण सेपुरी आहेत. कसा चाललाय प्रचार सेपुरी?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. माझं नाव साईकिरण सेपुरी, मी युवा सेनेचं विभाग प्रमुख आहे वरळी विधानसभेचं. ज्या दिवशीपासून उमेदवार जाहीर केलं आहे शिंदे साहेबांनी, त्या दिवशीपासून एका जोमाने, एका जोशात युवा असो, पुरुष असो, महिला असो, सगळे वर्गीय लोक एकत्रित येऊन जोशाने काम करत आहे. तुम्ही पाहू शकता इकडे कित्येक लोक आनंदाने, म्हणजे एक सण असतो तसाही आमच्यासाठी एक सण झाला आहे.
काय वाटतं तुम्हाला, कुठल्या विभागात प्रभागात जोर वाटतो विशेष?
अहो, विशेष तर आम्ही वरळीत आहोत, तर आम्हाला नक्कीच खात्री आहे की या वरळीत गेले या वरळीत गेले दहा वर्ष जे आता विद्यमान खासदार आहेत अरविंदजी सावंत, हे लोकांमध्ये कुठे दिसले नाही, त्यांची कुठे शाखेत भेट नाही, लोकांची समस्यांबाबत काही चर्चा नाही, काय नाही. तर लोकांमध्ये एक वातावरण निर्मिती झाली की या लोकसभेत नवीन उमेदवार म्हणजे आमचे जे उमेदवार आहेत yamini यशवंत जाधव मॅडम यांना खूप मोठ्या प्रमाणात संकेत देत आहे की लोक आम्ही त्यांना मतदान करू आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या देशात अबकी बार चारसो पार आणि फिर एक बार मोदी सरकार असा नारा दिला आहे आणि ते नक्कीच होणार. तुम्ही चार जूनला ते बघू शकता.
shiv sena अबकी बार.
चारसो पार.
माझं नाव अजय विजय बोरगरकर, मी एकशे नव्याण्णवचा युवा शाखा प्रमुख आहे. आता म्हणजे सहा तर वाजलेत, शिंदे साहेब येणार आहेत, जे आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब, त्यांचा आज जाहीर सभा आहे. त्यासाठी आम्ही इथे सगळे महिला, युवा, ज्येष्ठ शिवसैनिक तसेच आपले वरळीचे विधान प्रमुख, विधानसभा प्रमुख दत्ताजी नरवणकर साहेब हे पण आलेत. आता जसे थोडे कार्यकर्ते जमायला सुरुवात झाली, आता आपली ही रॅली पण सुरुवात होणार आहे. त्याच्या आपल्या माध्यमातून या रॅलीचं पण तुम्ही दाखवा की आपल्या कार्यकर्ते किती जोशामध्ये आहेत, किती जल्लोष करतायत आणि जाहीर सभेला जात आहेत. हे माझं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नरवणकर साहेब, कसा चाललाय प्रचार? आज सभा आहे.
प्रचार तर आपल्याला माहिती आहे, आज जांभोळी मैदानमध्ये माननीय महायुतीचे eknath shinde साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बाळा नांदगावकर, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस, तसेच मला वाटतं आर पी आय असे सर्व पाच पक्षाचे सर्व नेते आज या जांभोळी मैदानमध्ये येत आहेत. भरगच्च जांभोळी मैदान भरणार आहे आणि या वरळीकरांना गेले दहा वर्ष ज्यांना आपण निवडून दिलं होतं त्यांनी दहा वर्षामध्ये लोकांकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे सर्वांनी निश्चय घेतलेला आहे आणि निश्चय केलेला आहे की या टायमाला बदल झाला पाहिजे आणि तो बदल यामिनी यशवंत जाधव यांच्या यांच्या वतीने धनुष्यबाण या निशाणीवरून शिक्का मारून लोक भरघोस मतांनी निवडून देतील आणि सर्व कार्यकर्ते आमचे सज्ज आहेत.
आपण आता शिवसेना मध्यवर्ती कार्यालय वरळी गांधीनगर या ठिकाणी आलेलो आहोत. इथे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद किंवा त्यांचा एक उत्साह आपल्याला पाहायला मिळालेला आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.